जीवनात आईचं महत्त्व आणि ममत्व विशद करत असताना आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग व्यापून टाकणारी आध्यात्मिक परंपरा आपल्या महाराष्ट्राची आहे. संत ज्ञानेश्वरांना या ठिकाणी माऊली म्हटलं जातं. या माऊली या शब्दाचं रुपडं, माऊली या शब्दाचा अर्थ आणि त्यांनाच संबोधलं जाणारी माऊली हा शब्द किती विश्वविख्यात आहे याचं विवेचन या सदरामध्ये आपण करणार आहोत. नमस्कार, या भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. ज्ञानेश्वरांना या ठिकाणी माऊली म्हटलं जातं. वारकरी परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये आणि आध्यात्मिक जगतामध्ये संत ज्ञानेश्वरांचं या ठिकाणी अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या लक्षात येतं. विश्वात्मक देवाला पसायदान अर्पण करणारे ज्ञानेश्वर आपल्या पसायदानामध्ये म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्म रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. की हे परमेश्वरा, हे देवा, की जे खलपुरुष आहेत, ज्यांच्यामध्ये खलत्व ठासून भरलेलं आहे, त्यांचा नायनाट होवो असं ज्ञानेश्वर म्हणत नाहीत, तर त्यांच्यातलं खलत्व, त्यांच्यातला वाकडेपणा या ठिकाणी गळून पडावा आणि परत त्या लोकांना ज्यांच्यामध्ये खलत्व आहे त्या लोकांना या जीवन प्रवाहामध्ये आपण समाविष्ट करून घ्यावं, मुख्य प्रवाहामध्ये त्यांना सम्मिलित करून घ्यावं. हा एक धागा ज्ञानेश्वरांना माऊली या आद्याक्षराकडे घेऊन जातो. कारण आईचंच हृदय फक्त सगळे गुन्हे माफ करणारं असतं. जगामध्ये असं न्यायालय कोणतं नाही की तिथे सगळे गुन्हे माफ केले जातात, परंतु आईचं हृदय आणि संत ज्ञानेशांचं हृदय या ठिकाणी सद्गदित होऊन उठतं आणि या भूमात्रावरती प्रेम करावं किती आणि त्या प्रेमाची अगाध अशी परंपरा संत ज्ञानेश्वरांनी या ठिकाणी घालून दिली. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तेव्हाच्या कालखंडात जगत असताना आपल्या अलौकिक जीवनाचा धागा लौकिक जीवनाकडे कधी ज्ञानेश्वरांनी झुकू दिला नाही. त्यांच्या लेखणीमध्ये, त्यांच्या साहित्यामध्ये, त्यांच्या वैयक्तिक जीवनातले दाखले कधी ज्ञानेश्वरांनी त्यांच्या लिखाणातून कधीच मांडले नाहीत किंवा त्या लिखाणामध्ये वाचक म्हणून आपल्याला कुठेही सापडत नाहीत. त्यांच्या व्यवहार्य जीवनामध्ये ज्या हालापेष्टा त्यांनी सहन केल्या, या समाजाने त्यांना त्या ठिकाणी बहिष्कृत केलं, परंतु त्याचा साधा सुतोवाच किंवा एखादा शब्द Dnyaneshwari मध्ये, भावार्थ दीपिकेमध्ये, चांगदेव पासष्टीमध्ये आणि नऊ हजार ओव्यांमध्ये कुठेही आपल्याला दिसत नाही. म्हणूनच ज्ञानेश्वरांना या ठिकाणी माऊली म्हटलं जातं, कारण त्या मायेचा पाझर अथांग आहे, त्याचा थांग लागत नाही. अशा विश्वात्मक देवाला पसायदान अर्पण करणाऱ्या ज्ञानेशांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. भेटू या पुढच्या भागामध्ये. हे विश्वचैतन्याचे या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.